Colors मराठीवरील BalumamaChyaNavanChangBhala या मालिकेच्या 25 मार्चच्या भागात बाळू तात्याला त्याचाच पैलवान जिंकेल, त्यामुळे पंचांना बक्षीस आणि चांदीची गदा तयार ठेवायला सांगतो. तात्या ते सांगायला पंचांच्या घरी जातो आणि बाळू जे बोलला ते सगळ्यांना सांगतो. त्यावर गुंडप्पा म्हणतो की आपण आपला पैलवान कुस्तीच्या आखाड्यात जर उतरवलाच नाही तर बाळूचाच पैलवान जिंकणार. त्यावरून पंच जत्रेत त्यांचा पैलवान उतरवायला तयार होतात. इथे हिरप्पा आणि त्याची आई बाळूच्याच लग्नाविषयी बोलत असतात. ते ऐकून गंगू त्यांच्यावर खूप चिडते. ती त्यांना गप्प बसायला सांगते, नाहीतर जत्रेच्या आधीच घरी चलायची ताकीद देते. त्यावर हिरप्पा देखील खूप चिडतो आणि काय करायचं ते मला चांगलं समजतं असं बोलतो. त्यावर गंगू त्यांना चिडून बोलते की समजत असतं तर बायको अशी वर गेली नसती. ते ऐकून हिरप्पा तिथून रागात बाहेर पडतो आणि जाताना त्याच्या पायाच्या धक्क्याने सत्यवाची भातुकली तुटते. त्यामुळे सत्यवा रडायला लागते. हिरप्पा पंचांच्या घराकडून जात असताना तात्या त्याला बघून आत बोलावून घेतो. तेव्हा त्याचा उतरलेला चेहरा बघून पंच त्याला काय झालं म्हणून विचारतात. त्यावर हिरप्पा बाळूच्या लग्नाबद्दल घडलेला सगळा प्रकार पंचांना सांगतो. त्यावर पंच त्याला मी बाळूसाठी मुलगी शोधायला तुला मदत करेन असं सांगतात. हे ऐकून हिरप्पा तिथून निघून जातो. मात्र बाळूचं लग्न होणार की नाही ही गोष्ट गुंडप्पाला खरी वाटत नाही, म्हणून तो बाळूलाच खरं विचारण्यासाठी तात्यासोबत त्याच्या घरी जातो. तिथे बाळू घरी नसतो, पण तात्या बाळूचं लग्न ठरतंय असं हिरप्पा बोलल्याचं सगळ्यांना सांगतो. त्यावर गंगू ताबडतोब तिथून निघायचं बोलते, मात्र सुंदरा तिला थांबवते. तेव्हा तिथे बाळू येतो आणि तात्या त्याला लग्नाचं विचारतो. त्यावर बाळू लग्न करणार नसल्याचं सांगतो. हिरप्पाने बाळूच्या लग्नाचं खरंच मनावर घेतलंय, मात्र त्याचा बाळूला येतोय राग. बाळूचं खरंच लग्न होईल का हे बघण्यासाठी पहा बाळूमामाच्या नावानं चांग भलं सोमवार ते शनिवार संध्याकाळी 7:30 वाजता फक्त कलर्स मराठीवर. आणि मराठी टेलिव्हिजनच्या ताज्या घडामोडी बघण्यासाठी सबस्क्राईब करा Rajshri Marathi ShowBuzz.